आता बघूया समाज प्रबोधनाची बातमी. आदिवासी कोलाम सेवा संघाचे संस्थापक अजाबराव मोरे गुरूजी यांच्या विशेष पुढाकारातून मागील अनेक वर्षापासून जनजागृतीसह प्रबोधन व मार्गदर्शनाचे कार्य अविरतपणे सुरू आहे. अशाच विधायक कार्याचे पुन्हा एकदा केळापूर तालुक्याचे करंजी रोड येथे आयोजन करण्यात आले होते. दारूबंदीसह अनिष्ट रूढी परंपरावर यावेळी मार्गदर्शकांनी हल्लाबोल केला. विशेष म्हणजे अविरतपणे आदिवासी समाजाला जागविण्याचे कार्य सातत्याने करू असा शब्द आवाज माझाशी बोलताना आयोजकांनी दिला. बघूया आदिवासी समाज जनजागृती तथा मार्गदर्शन मेळाव्याचे विधायक बातमीला.
उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उठा आदिवासी जन हो, घ्या मशाल ही हातात. उसळू द्या नव चैतन्य हे, उसळू द्या नव चैतन्य हे आपुल्या रक्तात.
मी जिवंत आहे तर आदिवासीमुळे आहे. एका शब्दात मी सर्वात सुरुवात नोकरीची गडचिरोली जिल्ह्यातून केली. आता तुम्हाला पुढं समजलंच असेल की मी जिवंत आहे तर फक्त माझ्या आदिवासीमुळे आहे. त्यामुळं सर्वात जास्त श्रद्धा माझी माझ्या आदिवासीवर आहे. सर्वात जास्त सेवा मला माझ्या आदिवासीचीच करावं वाटते. मी तिथे बालपणापासून प्रकृतीचे इलाज करण्यापासून तर त्यांना बाहेरगावाला पोहोचवण्यापर्यंत एवढी सेवा केली. कमी राहिली होती का काय तुमची सेवा करायला आलो. परत तुम्ही मला संधी द्या. आणि हा जो मेळावा आहे अनिष्ट रूढी परंपरा फार चांगली गोष्ट आहे. आपला समाज मातीशी जुळलेला आहे. आपल्या ज्या काही उपजत आपल्याकडे संस्कार झालेत त्याच्यातून आपण ह्या परंपरा वगैरे पाळत आलो. पण आता विज्ञान युग आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. बाबासाहेबांनी, सावित्रीबाईंनी, बिरसा मुंडांनी आपल्याला मार्ग दाखवला.
आपल्या लोकांचा उद्धार आपल्यालाच करावा लागणार आहे, कारण वरून कोणी महापुरुष किंवा वरून कोणी देव माणूस खाली येणार नाही आहे. आपल्याच समाजातले जे काही खूप चांगले बांधव आहेत, सुशिक्षित युवक आहे, युवती आहे, त्यांनी चांगल्या प्रकारे संघटन करून लोकांना मार्गदर्शन केलं पाहिजे आणि आपले लोक पुढे कसे येतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. बाकी जर सर कोणी येऊन जर मला म्हटलं त्यांनी की आमच्यासाठी ही योजना आहे, ती योजना आहे, आता इथे आपण घसारकर साहेबांना माहित आहे की कोलाम बांधवांसाठी घरकुल योजना आहे आपली, त्याची यादी आलेली आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन करणं सुरू करा, आपल्या लोकांसाठी घरकुल सर्वांना जास्तीत जास्त मिळतील. वैयक्तिक काही शेती लाभ असतील ते पण तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. ताईच्या मार्फत किंवा मनोजदादांच्या मार्फत तुम्ही अर्ज करणं सुरू करा, त्यासाठी पण हे होईल. आपल्या समाजातलं व्यसन आता बरंचसं कमी होत आहे, म्हणजे पहिल्यासारखा तो आपला समाज राहिला नाही. बरेचसे लोक आपले सुधरत आहे आणि चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या पदावर आहे. तुम्ही फक्त या आपल्या पोडावर राहता का करंजीमध्ये राहता म्हणून तुम्हाला माहित नाही. तुम्ही यवतमाळमध्ये येऊन पहा, एखाद्या माणसाला जर पाहिलं तर हा आदिवासी कोलाम आहे की नाही तुम्ही ओळखू नाही शकणार नाही. आपल्या घसारकर साहेबांना कोण ओळखते? हा अण्णा तरी ओळखते येते का? आहे का नाही? तर असे मोठे मोठे अधिकारी पण आपल्या समाजात आहे, पण ते लोक आपल्या प्रवाहापासून थोडे दूर आहे. गुरुजी मोरे सर ते आपल्या प्रवाहापासून दूर आहे. त्या लोकांना प्रवाहात आपल्याला आणावं लागेल, त्यांच्या नॉलेजचा, त्यांच्या पदाचा आपल्याला थोडा फायदा घ्यावा लागेल आणि आपला जो समाज आहे तो समाज वर कसा जाईल यासाठी आपल्या सर्वांना मिळून प्रयत्न करावा लागेल. ही छोटी सुरुवात आहे आपली. आपल्या तालुक्यात खूप समाज बांधव आहे, एवढे नाहीये, जेवढे आले तेवढे नाहीये, याच्यापेक्षा खूप जास्त आहे. आपल्याला त्या सर्वांना सोबत घ्यावं लागेल, त्यांच्या प्रगतीच्या नवीन वाटा आपल्याला ठरवावा लागेल, प्रत्येकाला खारीचा तन्मन धनाने वाटा द्यावा लागेल आणि आपला समाज आपला समाज आपल्याला समोर न्यावा लागेल. हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. कोण्या एकट्या मोरे गुरुजीचं किंवा घसारकर साहेबाचं किंवा कोण्या एका माणसाचं काम नाही आहे. तुम्हाला माहित आहे, एक काडी गेली तर तुटते, पण तेच जर चार पाच काड्या एकत्र घेतल्या आणि एकला त्या तुटत नाही. तसं आपलं आहे. आपला सर्व समाज एकत्र आणावा लागेल, तो एका विचाराने एकत्र यावा लागेल. आपल्या जे अंधश्रद्धा आहे, आपल्यामध्ये जे वाईट गुण आहे, व्यसन आहे, हे आपल्याला पहिले कमी करावं लागेल. आणि एकदा मग सर्वांचे विचार निकोप झाले, एकदा सर्व समाज सुशिक्षित झाला की ऑटोमॅटिक त्या समाजात क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आपला हा जो प्रयत्न आहे तो खरोखर चांगला आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये म्हणून मला बी माहित नाही कोणत्या कोणत्या संघटना आहेत आपल्या. गजाल कसं आहे, आपल्या संघटना किती आहे मलाही माहित नाही. तो म्हणते माझी संघटना, ही म्हणते माझी संघटना. अरे माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगतो, एक कोणी तरी नेता ठरवा, आदिवासी समाजाचा ठेवा, कोलाम समाजाचा ठेवा, प्रधान समाजाचा ठेवा, गोंड समाजाचा ठेवा आणि त्याच्यानंतर नाही काय एक संघटन ठेवा. नाही तर आपण गोंड, प्रधान, कोलाम, मान असंच करत राहू, आपल्याला का सर्व नासोड होत आहे. मित्रो, काकाजीनं एकोणीसशे एकाहत्तर पासून काम चालू केलं. ज्या वेळेस आपल्या घरावर पोलके होते, तर प्रकल्प कार्यालयामध्ये संघर्षाची भूमिका जर असेल या आदिवासी समाजासाठी आणि या आदिम जमात कोलामासाठी, तर पहिली भूमिका घेतली अजाबराव मोरे गुरुजींना. त्यावेळेस आपल्या घरावरचे पोलके हे बंद झाले. त्यावेळेस मॉडर्न फॅक्टरी होती आपली कवेलीची. मी त्यावेळेस विचारायचं की हे इतके भरलेले कवेलीचे ट्रक कुठे जात आहेत, तर तेव्हा मला माहित झालं की आदिवासी महामंडळ या खात्यामधून आदिम जमातीसाठी त्यांच्या घरावर कौलासाठी कवल टाकणे हे काय योजना. त्यावेळेस मला माहित झालं की ही योजना कोण केली बा, तर या योजनेमध्ये परिपूर्ण सहकार्य जर असेल तर अजाबराव मोरे गुरुजीने हे आपल्याला करून दाखवलेलं आहे. डॉक्टर साहेब बरोबर आहे, म्हणजे काय कुठेतरी अभ्यास केला पाहिजे आपण. मोरे गुरुजींनी कोणाला फसवलं नाही, कोणाला दुखवलं नाही, स्वतःचा पैसा समाजासाठी त्यांनी जिथं म्हटलं तिथं नाही का टाकलेला आहे. पण त्या माणसाचं काय आज, आज त्या माणसाचं काय, जर समाज एक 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 बाजू नसता तर आज मोरे गुरुजी लढाईसाठी नाही का नेहमीसाठी तयार झाले असते. त्यांचं तरुण रक्त सळसळत नाही का आज त्यांना नाही काय हे झालं असतं, कारण त्याला समाजाचं त्यांना नाही का काहीच भेटलं नाही. आपल्यामध्ये हुशार माणूस होता तो, नाही तर प्रत्येक जिल्हा परिषदेला पंचायत समितीला नाही का मेंबर देतात, पाटलाच्या दावणीला बांधून राहते, तोच मेंबर त्यांच्या दावणीला राहते. आज जर मोरे गुरुजी जिल्हा परिषद मेंबर झाला असता तर स्वतः नाही का काम केलं असतं आदिवासी समाजाचे आणि इतर समाजाचे. पाटलाच्या घरी कोणाच्या घरी जायचं काम नसतं. आज आपण पाटलाच्या दावणीला बांधून राहू. दत्ता मालगडे सीट नाही भेटत, काऊन नाही भेटत? दत्ता मालगडे ह्या स्वतः कोणत्याही योजनेचा कोणत्याही अधिकाराचा निर्णय घेऊ शकतो. हे हुशार माणसं जमत नाही या लोकांना. आणि आपल्यामध्ये हे जीव हे आहे, आपल्याला पांढरा पाणी पांढरा चिवडा पांढऱ्या पाण्यामध्ये आपल्याला नका मोहून टाकतात. माझ्या आई बहिणींना हे सांगतो तुम्हाला, सच्चा नाही का कोणताही कोणत्याही इलेक्शन सच्चा माणूस निवडा, दारूच्या अधीन जाऊ नका आणि पांढऱ्या चिवड्याच्या अधीन जाऊ नका, नाहीतर समाजाचा परिपूर्ण नाही वाटोळ चाललेला आहे. आजपर्यंत दत्ता मालगडे बोलला नाही कुठंच, पण आज मला खूप खुले आम बोलण्याची इथं संधी मिळाली आहे. कारण माझ्या समाजाचं व्यासपीठ आहे, माझ्या समाजाचा विचार मंच आहे, माझ्या समाजाला काहीतरी बोलता येते यासाठी मला आज अधिकार भेटलेला आहे. नाही तर आम्हाला खातच बसायला लागते. कोणत्या पुढाऱ्याच्या वेळेस, कोणत्या पक्षाच्या वेळेस कोणताही आदिवासी त्या ठिकाणी दिसणार नाही बोलायला. कोण बोलणार, कोण समजून सांगणार? इतर लोक. म्हणून मी म्हणतो समाजाला एवढंच विनंती करतो.
दहा दहा वर्षाचं आरक्षण संविधानामध्ये आहे. दोनशे चौवेचाळीस नुसार आणि पाचव्या आणि सव्वीस सूची सुद्धा तुम्हाला निर्माण करण्याचं काम होतं. त्या सूचीप्रमाणे आपल्याला नाबाद करण्यात आला आणि दहा अकरा लाख लोक एम पी, मध्य प्रदेश, चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याचे रायगाव आणि झरीमध्ये सुद्धा अतिक्रमण शासन काढण्याचा निर्णय कोर्टाने दिला. त्या निर्णयाच्या विरोधात आता आपण अपील केल्यामुळे स्थगिनादच करण्यात आलं. परंतु मित्र हो, पुढे मागे हा आदिवासी शब्द नसल्यामुळे आपल्यावर होणारे अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढाई लागणार आहे. कोलाम समाज तर फार दूरवर आहे. कोलामामध्ये एवढे मोठे अत्याचार झाले मित्र हो, हिवरीपासून तर प्रत्येक स्टेशनमध्ये अत्याचार झाले आणि त्या स्टेशनला मारेगावमध्ये सगळ्यात मोठे अत्याचार झाले. परंतु कोलाम समाजाच्या हिवरीमध्ये कोलामांनी एका पोलीसला मारल्यामुळे आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये कोलामांचा रिपोर्ट घ्यायला तयार नाही. ही परिस्थिती या देशात निर्माण झाली. म्हणून कोलाम संघटनेला एवढं मी विचार, कोलामांना एवढा आदिवासींना मी, मी संघटित करण्याचं आवाहन करतो आणि आपण संघटित होऊन आपले न्याय हक्क मागण्याचं काम केलं पाहिजे.
की जोपर्यंत आपला इतिहास आपला आपण वाचणार नाही, आपला इतिहास समजून घेणार नाही, आपण कोण होतो, आपण कसे आलो, आपण आपली निर्मिती कुठून झाली आहे, हे जोपर्यंत याचा अभ्यास करणार नाही तोपर्यंत आपण पुढे चालणार नाही. असो, आपला इतिहास आपल्याला माहीत आहे, परंतु काही गोष्टी माहीत नाही आहेत, म्हणून पुस्तकाचं वाचन सुद्धा केलेलं पाहिजे. भारतीय राज्यघटनेमध्ये ज्या काही तरतुदी आहेत, ज्या काही रिझर्व ज्या रिझर्वेशन ठेवलेलं आहे, शिक्षणासाठी रिझर्वेशन ठेवलेलं आहे, राजकारणामध्ये रिझर्वेशन ठेवलेलं आहे आणि नोकरीमध्ये सुद्धा रिझर्वेशन ठेवलेलं आहे. आणि या राज्यघटनेच्या आधारे आपण चाललो पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की पहिले शिका, शिकल्यानंतरच तुम्ही जिथं भांडायचं आहे तिथं भांडू शकता. संघटित व्हा आणि खूपच अन्याय झाला तर संघर्षाला सुद्धा तयार व्हा, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे. तेव्हा चीड निर्माण झाली पाहिजे की आपण आपला समाज झोपलेला आहे, आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होत आहे, तरी आपण चुपचाप चुपचाप बसू नका.
माझं नाव उज्ज्वला अजाबराव मोरे आणि मी या ठिकाणी कार्यक्रम राबवला आहे की आदिवासी कोलाम सेवा संघ रजिस्टर नंबर दोनशे चौपन्न यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आणि समस्त ग्रामवासी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि या ठिकाणी समस्या अशा होत्या की अज्ञान, अंधश्रद्धा आणि अनिष्ट रूढी आणि परंपरा या गोष्टीवर कुठेतरी निराकरण झालं पाहिजे आणि यासाठी अधिकारी वर्ग आपण आयोजन करावं अशी माझी इच्छा होती. आणि मी त्या उद्देशाने समाजाला प्रबोधन करण्याचं आणि मार्गदर्शकांना काही मार्गदर्शक या ठिकाणी मी उपस्थित ठेवले. अशा पद्धतीने मी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
हा प्रबोधन मेळावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. याचं कारण असं की आदिवासी आणि विशेष करून प्रिमिटिव्ह ट्राईब म्हणजे कोलाम यांचा वि अजिबात विकास झालेला नाही. आणि एकोणीसशे एकाहत्तर सालापासून आम्ही एक संस्था रजिस्ट्रेशन केलं कोलाम जमातीचा. त्या स संस्थेच्या माध्यमातून आम्ही अनेक मेळावे घेतले, काही यांचा विकास झाला पाहिजे, शैक्षणिक विकास झाला पाहिजे, सामाजिक विकास झाला पाहिजे, यांचा म्हणजे आर्थिक विकास झाला पाहिजे, सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आम आम्ही मेळावे घेत होतो. आणि या ठिकाणी म्हणजे सत्तर वर्ष झाले भारताला स्वातंत्र्य मिळून, तरी पण हा समाज अजूनही म्हणजे उन्नतीपासून वंचित आहे. म्हणून त्यांना जागृत करण्यासाठी म्हणून हा मेळावा घेण्यात आला.